Sharad Pawar बोलतायत, आपण थेट पाहूयात.
पक्ष नाना पटोले ज्याचे अध्यक्ष आहेत आणि इतर छोटे मोठे काही डावे पक्ष, या सगळ्यांना घेऊन आम्ही एक या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. कुणी किती जागा लढवायच्या याची जवळपास सगळी चर्चा झालेली आहे. थोडी बहुत दोन चार काही जागा शिल्लक आहेत, त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न असा आहे की Prakash Ambedkar सहभागी झाले तर त्यांच्या संस् पक्षालासुद्धा काही जागा द्याव्यात आणि एकत्रित ही निवडणूक आपण सामोरं जाऊन लढवावी. पण त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनीच काम सुरू केलं आहे. आता उदाहरणार्थ श्रीयुत उद्धव ठाकरे विदर्भात आहेत, आणखीन काही ठिकाणी आहेत. मी पुणे जिल्ह्यात आणि काही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या, काँग्रेस पक्षाच्याही सभा चालू आहेत. ही प्रक्रिया जी नि निवडणुकीची आहे ती वेळ मर्यादित असल्यामुळं आम्ही सुरू करून कामाला लागलेलो आहोत. आणि असं दिसतं साधारणतः लोकांचा कौल हा आमची जी आघाडी आहे त्या आघाडीला अनुकूल अशा प्रकारचा आहे. विशेषतः शेतकरी वर्ग अतिशय अस्वस्थ आहे आणि सत्ताधारी पक्षावर त्यांची फार नाराजी दिसते. आता इथं आल्याच्या नंतर हा जिल्हा असो, धुळे जिल्हा असो किंवा सातारा जिल्हा असो, या सगळ्या भागामध्ये जिथं कांदा होतो, पुणे जिल्हा, तर त्या सगळ्या कांदा उत्पादकांच्या सुद्धा या सरकारच्या बद्दलची प्रचंड नाराजी आहे. ऊस हे महाराष्ट्राचं महत्त्वाचं पीक आहे. ऊसाच्या संदर्भात आणि विशेषतः इथेनॉल आणि बाकी जे पदार्थ तयार करतात त्याच्याबद्दल केंद्र सरकारचं धोरण धरसोडीचं आहे आणि त्यामुळे तोही शेतकरी नाराज आहे. आणि राज्याच्या काही भागामध्ये अन्य पिकं जे घेतात त्या पिकांच्याबद्दलच्या किमती हाही प्रश्न काळजी करण्यासारखा असल्यामुळं तोही शेतीचा वर्ग अस्वस्थ आहे. एका बाजूनं शेतकरी वर्ग हा अस्वस्थ दिसतो आणि दुसऱ्या बाजूनं बेरोजगारी, महागाई या सगळ्या प्रश्नाच्यामुळं मध्यमवर्ग आणि तरुण पिढी ही सुद्धा अस्वस्थ आहे. आणि त्यामुळे एकंदर या सगळ्या धोरणांचा परिणाम उद्याच्या निवडणुकीमध्ये दिसेल आणि त्याची किंमत सत्ताधारी पक्षाला द्यावी लागेल असं प्रायमा फेसी आम्हाला दिसतंय.
सत्ताधारी पक्षाला सांगण्यासारख्या काही गोष्टी नाहीत आणि त्यामुळे त्यांचं एकंदर कामकाज जे आहे ते विरोधी पक्ष म्हणजे आम्हा लोकांच्यावर एका वेगळ्या पद्धतीनं हल्ला करण्याची त्यांची पावलं दिसतात. कालच मी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अलीकडं E D, C B I आणि तत्सम ज्या संघटना आहेत त्याचा वापर हा विरोधकांच्यावर मोठ्या प्रमाणात केला जातो. आता तो वापर करताना ज्यावेळी लोक कोर्टात जातात तर कोर्टाचा निकाल सरकारच्या विरुद्ध लागतो. उदाहरण झालं तर कर्नाटकमध्ये तिथले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना अटकही केली होती, त्यांच्या ईडीचे खटले भरले होते, पण परवाच त्यांच्या संबंधीचा निकाल आला आणि त्या केसमध्ये काही दम नाही अशी भूमिका न्यायालयानं घेतली. आम्ही त्याचा एक अभ्यास केला. या ईडीच्या संदर्भात जर बघितलं तर दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस याच्यात दोन सरकार येऊन गेली. आम्हा लोकांचे सरकार होतं आणि आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचे सरकार हेही त्या ठिकाणी आहे. या सतरा वर्षामध्ये पाच हजार नऊशे सहा ईडीच्या केसेस या झाल्या आणि त्याचं disposal point twenty five percent आहे आणि कन्व्हिक्शन पॉईंट फॉर्टी पर्सेंट आहे. याचा अर्थ केवळ केसेस करायच्या, अटक करायचं, तुरुंगात टाकायचं, महिन्यान महिने घालवायचे. जसं संजय राऊत यांना काही महिन्याच्यासाठी आत टाकलं किंवा अनिल देशमुख त्यांच्या संबंधाची केस केली आणि त्यांनी काहीतरी शैक्षणिक संस्थेला मोठी देणगी घेतली अशा प्रकारचा आरोप करून त्यांना तुरुंगात टाकलं. पण नंतर असं दिसतंय की त्यांच्यावर जो आरोप केलेला होता त्यामध्ये काही फारसा दम नाही. आता दोन हजार चौदाला हे लोक सत्तेवर आले, त्याच्या आधी आम्ही सत्तेवर होतो. दोन हजार चौदा नंतर मोदी साहेब सत्तेवर आल्याच्या नंतर एकशे एकवीस लोकांची चौकशी त्यांनी केली ईडीच्या संदर्भात. ते एकशे एकवीसमध्ये एकशे पंधरा हे विरोधी पक्षाचे होते. याचा अर्थ ईडी ही फक्त विरोधी पक्षासाठी वापरली. ज्यांच्या विरुद्ध वापरली त्याच्यामध्ये काँग्रेस चोवीस, तृणमूल काँग्रेस एकोणीस, एन सी पी अकरा, शिवसेना आठ, डी एम के सहा, बिजू जनता दल सहा, आर जे डी पाच, बी एस पी पाच, समाजवादी पक्ष पाच, टी डी पी पाच, ए ए पी तीन या प्रकारे या झाल्या. म्हणजे भाजप सत्तेवर आल्यानंतर आठ वर्षात एकशे एकवीस नेत्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री, एक माजी मुख्यमंत्री, विविध विरोधी पक्षाच्या सरकारमध्ये चौदा मंत्री, चोवीस खासदार, एकवीस आमदार, सात माजी आमदार असे हे आकडे याच्यातनं दिसतात. आणि ईडीकडून कारवाई झालेल्यामध्ये एकाही भाजप नेत्याचा समावेश नाही.